नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मैदानं खूप चांगली संपन्न होते, चांगली पार पडत आहेत. नंदी चांगले चांगले नंदी मित्रांनो उजेडात येतात. परंतु मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह आणि घाट गाजवणारा मथुर मैदानात दिसत नाही. त्याच्यामुळे मथुरप्रेमी मित्रांनो काही मैदानसुद्धा बघत नाहीत, कारण मथुर मैदानात असला की एक वेगळीच मजा असते. खूप कमेंट येतात की मथुर आता नक्की कोणत्या मैदानात येणार, तर आपल्याला माहिती आहे मथुर आपला थोडा आजारी होता. मी स्वतः फार्म हाऊसवर जाऊन अपडेट दिली होती मथुर कसा आहे ती. परंतु आत्ता मित्रांनो मथुर पूर्णपणे बारा झाला आहे आणि लवकरच मथुरचं नियोजन आहे. राहुलभाईंचं सुद्धा येणाऱ्या आगामी मैदानामध्ये राहुलभाई आणि मथुरचा सत्कार आहे. तर नक्की कोणतं मैदान, तर मित्रांनो श्री सोनार सिद्ध नवरात्र केसरी ओपन भव्य दिव्य निमसोड मैदान येत्या चोवीस नोव्हेंबरला संपन्न होत आहे. निमसोड फाटी येते या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी येणार आहेत. या मैदानात आपला सर्वांचा लाडका मथुरसुद्धा मित्रांनो येईल. तर कशी वाटली व्हिडिओ? राहुलभाईंचा सुद्धा सत्कार आहे. राहुलभाईसुद्धा भरपूर दिवस घाटावरती आले नाहीत, त्याच्यामुळे या मैदानात ते सुद्धा येतील. त्या मैदानात मथुर पळेल की नाही मित्रांनो हे उद्यापर्यंत मी अपडेट देईल. परंतु राहुलभाई उद्यासुद्धा आपल्याला वडकीला दिसणार आहेत. कॉकटेल उद्या बैलपोळा आहे मित्रांनो, त्याच्यामुळे प्रमुख पाहुणे म्हणून पैलवान अभिजित भैया पवार आणि राहुलभाई पाटील हे पिंटू शेट मोडक यांच्या इथे उपस्थित दिसतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो.